सांगितलं यांचं
दोन लाख.
दोन लाख जोडीचं.
हो.
दाताला कसे आहेत?
सायदा तीन.
सहा दाते दोन्ही पण. कामाला सगळीकडे.
सगळीकडे.
फोन नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी पंचावन्न झिरो एकशे बावीस.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करू शकता.
बर.
मालकांचा नंबर दिलाय आपण. असे मोठ्या मापाचे खोंड आहेत.
लाड.
पाहताय, खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
बोला. हो, काही नाही घे ना बोल. बूट दाबो ना.
पद्धतीचे खोंड आहेत, खरेदी करायचे असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालक, तुम्ही हे पळवणारे बैल विक्रीला आणले, काय कारण आहे?
कारण काय नाही, आता उन्हाळा पडलाय सध्या, बैलांचा चारा आणि काय झालंय, गरीबाला कोण पायरं देत नाही, त्यामुळे नाईलाजपती काय काढली.
हा, म्हणजे बैलगाडीची शर्यत सुद्धा गरीबाची राहिली नाही का?
नाही ना राहिली गरीबाची
चालते. काय किंमत होईल यांची?
किंमत. मग अपेक्षा आहे, पण काय आता बाजारभावाने मिळेल त्या बाजारात द्यायची.
असे पाहताय मित्रांनो, आपण शर्यत चालू व्हावा यासाठी खूप प्रयत्न केले आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी बैल शर्यत चालवावा यासाठी प्रयत्न केले, पण बैल शर्यत सुद्धा वशिलेबाजीची झाली आता.
हो.
बरोबर आहे. यांनी किती शर्यती जिंकल्यात आतापर्यंत?
अं, शर्यती बिनजोडच्या बऱ्याच केल्या तशा, जालन्याला होता आता.
हा हा.
त्यानंतर आपल्याकडे आल्यावरती बी बऱ्याच शर्ती वगैरे केल्या. आणि आता उन्हाळ्यामुळं दुसरी घरी वासर आहेत, त्यामुळे मोठी बैल देऊन टाकायच्यात.
बक्षीस वगैरे किती आणले त्यांनी?
बक्षिसं बिनजोडला बरीच घेतलेली आहेत.
काय काय मिळाले बक्षिसात?
काय पैसे होते बिनजोड.
आता मित्रांनो, अशा शर्यतीचे चालू बैल जोडी विक्रीला आहेत. आपणास जर खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो. नंबर सांगा मालक,
नंबर सांगा दाजी.
दिलाय.
परत एकदा सांगा.
सत्तर त्र्याऐंशी पंचावन्न झिरो एकशे बावीस.
पाहताय मित्रांनो, ही अशी शर्यत चालू झाली पण गरीबाची शर्यत राहिली नाही, त्यामुळे अशी जनावरे विक्रीसाठी आलेली आहे. चालू शर्यतीची खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, व्यापाऱ्यांनी खरेदी केली खोंड काष्टी बाजारात. अशाच पद्धतीचे खोंड हवे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. खरेदीसाठी तुम्ही काष्टी बाजारात येऊ शकता ना, अशी जनावरे खरेदी करू शकता. पाहताय मित्र, हा खोंड काष्टी बाजारात व्यापाऱ्यांनी खरेदी केलाय. अशा पद्धतीचे खोंड काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. मित्रांनो, व्यापाऱ्यांनी खरेदी केली खोंड काष्टी बाजारात. अशाच पद्धतीचे खोंड हवे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. खरेदीसाठी तुम्ही काष्टी बाजारात येऊ शकता ना, अशी जनावरे खरेदी करू शकता. पाहताय मित्र, हा खोंड काष्टी बाजारात व्यापाऱ्यांनी खरेदी केलाय. अशा पद्धतीचे खोंड काष्टी बाजारात उपलब्ध आहेत.
नाही ना.
दाजी काय सांगितलं याचं?
त्याचे सांगायला चाळीस हजार.
दाताला कसं आहे?
आदत आहे.
तर तुम्हाला अशा पद्धतीचा कोण हवा असेल तर दाजींचा नंबर देतो, नंबर सांगा दाजी.
पंच्याण्णव सत्तावीस अकरा छप्पन सतरा.
आज किती आहेत सगळे?
सात.
पलीकडल्या पांढऱ्याचं काय सांगितलं?
दिलाय ते.
दिलाय का? आणि मोठ्या बैलांचं
त्यांचे सत्तर हजार.
फायनल काय होईल?
पासष्ट ला.
आम्ही बांधभाऊ आहे राव. तर तुम्हाला जर अशा पद्धतीचं कोण खरेदी करायचं
हाय हाय पाहिलं ना सारखं अंग चाचा त्याच. बोला ना मुकदम.
म्हणले पासष्ट.
पासष्ट. हा, सहा.
दाताला कसं आहे? सहा दाती. कामाची गॅरंटी देत आहे.
सगळे गॅरंटी.
खरेदी करायचं असेल तर पाहू शकता. डोळे शिंग. फोन नंबर सांगा मला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकोणतीस झिरो चार झिरो चार.
शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर व्यापाऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
हिरापूर बाजार.
हिरापूर बाजारात मिळेल का?
हो, मंगळवार.
कोणवारचा असतो बाजार? खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा त्यांना. किती सांगितलं?
तीस तीस.
जोडी का?
नाही, एक. हा, जोडी म्हणल्या पन्नास.
एकतीस हजाराला. आणि जोडी पन्नास हजाराला.
हा, पलीकडे पंचावन्न.
पलीकडले ही दाताला कशी?
अं, दोन दोन आहेत.
हे हे
हे एक सहा आहे आणि एक चार आहे.
तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर बाळूमामांचा नंबर देतो, नंबर सांगा मामा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसत्तर एक्क्याऐंशी चाळीस.
ओके. काय सांगितली किंमत?
किंमत सांगितली पंच्याहत्तर.
पण शेतकरी आहेत ना?
शेतकरी.
मित्रांनो, शेतकऱ्यांचे पहिले खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा, नंबर सांगा.
नंबर सांग.
नव्वद बावीस चोवीस चौतीस झिरो. दाताला कशी मामा?
दाताला हे सहा दाता एक झाला म्हणायचं बरोबर.
कामाची गॅरंटी देत आहे.
कामाची पूर्ण गॅरंटी.
खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातले बाजारभाव पाहण्यासाठी मित्रांनो सर्वात प्रथम आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजारभाव तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. मला काय किमती सांगितल्या?
साठ हजार.
साठ हजार. फायनल काय होईल?
फायनल देऊ पन्नास पर्यंत.
दाताला कशी?
दोन दोन दादे.
दोन दोन दात दोरी. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर नंबर सांगा मला.
पंच्याण्णव सत्तावीस सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो सात.
हा काष्टी बाजार दर शनिवारी भरतो आणि या बाजारामध्ये अनेक राज्यातून शेतकरी तसेच व्यापारी खरेदी विक्रीसाठी येतात. तुम्ही कुठून आले मालक?
बांगारड्यावरून.
बांगरडून आले. अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने जनावरे खरेदी करायची असतील तर बाजार घेऊ शकता.
मामा साठ हजार सांगितलं वय. दाताला कसे?
चार दाती.
चार दाती.
चार दाती ना? शेतकरी आहेत ना? कोणत्या गावाला आले मामा?
हे बाबू
मोरगाव सुपा बाबुर्डी.
बाबुर्डी सुपीहून आले का?
हा.
नंबर सांगता येईल का?
नंबर नाही गड्या.
खरेदी करायचं असेल तर बाबुर्डी सुपे या परिसरातील शेतकऱ्यांचा
नाही ना, म्हणतोय ना साठ ला घेऊन जा.
दे
बैलांचा व्यवहार चाललाय.
साठ
म्हणलं बावनला दे.
मालक साठ हजार मागतात
नाही, साठ ला, साठ ला.
हं?
आणि यांनी बावन्न हजाराला मागितलेले. इकडे तोंड करा दोघं पण आणि करा व्यवहार.
हा हा हा, साठ ला घ्या.
दे ना बावन्न
चला
दे.
घ्या, साठ ला घ्या.
जा तिरुपन्नला दे, जाऊन दे. आता हे हजार नाही, मग जाऊन दे मग.
त्यांनी मागितली तेवढे न्यायचेत का?
हो म्हण
न्यायची का?
हे शेतकऱ्यांनी
दे
न्यायची का?
पंचावन्न हजाराला बैल मागितले,
म्हणलं तिरुपन्नला द्यायची
न्यायची का?
यांनी त्रेपन्न ला
नाही मग
न्यायची का?
मागितले. ओ
हो म्हणा घ्या पैसे.
न्या तुम्ही.
ओ मालक, तुम्ही किती म्हणले?
हा आता हजार वाढीली, जाऊन दे आता.
हा, तुम्ही किती म्हणले?
पहिले बावन्न म्हणलो होतो.
तुम्ही बावन्न म्हणले होते. हे काय म्हणले आम्हाला पंचावन्न ला दुसऱ्यांनी मागितले शेतकऱ्यांनी, तुम्ही नव्हते त्यावेळेस,
हा हा
हा
बरोबर. तर आता तुम्ही त्रेपन्न ला मागितले.
हा
मित्रांनो, हे पंचावन्न म्हणतात आणि ते त्रेपन्न म्हणतात. चोपन्न ला व्यवहार करा.
नाही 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 नाही.
झाला, चला द्या हिडीवाल्याच्या यांच्यावर झाला, चला.
आपण व्यवहारात तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, तोडगा निघाला नाही. जर कोणाला खरेदी करायची असतील तर अशा पद्धतीचे फोन तुम्हाला उपलब्ध आहेत. मला फोन नंबर सांगा.
बहात्तर एकोणपन्नास पंचवीस सत्त्याण्णव चव्वेचाळीस.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल शेतकऱ्याचे फोन तर अशा दरामध्ये तुम्हाला हे फोन उपलब्ध आहेत. मामा कोणत्या गावाहून आले?
पाथर्डी कोरडगाव.
आता मित्रांनो, हे टू व्हीलरवर आलेली आहेत. हे जोडीदार आहेत आणि यांच्यासोबत हे आलेत. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. आणि किती अंतर आहे तुमचं?
आमचं पाऊन दोनशे.
पावणे दोनशे किलोमीटर आहे. थंडीत आलेत का कडे जनावर खरेदी?
हे आमचा भाऊ आहे.
बरं, घेतले का नाही आज काय?
अजून नाही घेतलं बरं का. हे आमचा भाऊ आहे मांडवगण फराट्याचा.
हा हा, त्यांचे वशिले आले होय.
हा आमचा भाऊजी. हा,
पाहताय असे पाहुण्यांच्या पाहुणे संपर्कात येतात आणि जनावर खरेदी करतात. कशी थंडी वाजली की नाही मग?
लई थंडी वाजली बा.
नाही ना?
हा घरचंच आहे.
काय सांगितलं त्याचं?
त्याचं पंचवीस हजार.
राजवाडीचे आपले मित्र आहेत, त्यांचा आपण विक्रीला आहे. पंचवीस हजार सांगतात, पण व्यवहारात जातो किंमत कमी. नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच अठ्ठ्याहत्तर बहात्तर.
कोण खरेदी करायचं असेल तर दाताला कसं आहे?
दोन दाती.
दोन दाते कॉन्टॅक्ट करून खरेदी करू.
हो.
काय सांगितलं मामा?
हे सांगितलं पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार सांगितलं. दाताला कसं आहे?
दोन दाती.
दोन दाते का? फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस बावीस अठ्ठावीस चौऱ्याण्णव.
खरेदी करायचं असेल कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाण्याचं भागतंय का?
नाही ना, दुष्काळ आहे.
दुष्काळ आहे.
हा.
आता मित्रांनो, वैरणीची पिंड आणली होती त्यांनी बरेला. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
मग मग ऐंशी पर्यंत.
कितीपर्यंत मागितली यांना? ऐंशी पर्यंत मागितले. दाताला कसे?
सहा दात, चार चार दात.
सहा दात आणि चार दात. फोन नंबर सांगा.
चार दात. सत्त्याण्णव तीस सतरा एक्केचाळीस एकोणचाळीस.
तुम्हाला अशा पद्धतीची बैलजोड खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारात बैलांची संख्या खूप आहे, पण व्यापारी तसेच शेतकरी खरेदी करणारे खूप कमी प्रमाणात आलेली आहेत. तुम्हाला जर अशा पद्धतीचे बैल खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात आहे.
त्यांचं दीड लाख रुपये.
व्यवहारात असले कमी होईल, फायनल काय होईल?
हा, होईल ना. फायनल सव्वा लाखापर्यंत होईल.
तुम्हाला कोण खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर देतो, नंबर सांगा मला.
सत्य.
हा. मित्रांनो, कोण खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा.
त्यांचं सत्तर हजार सांगितलं.
व्यवहारात असल्या कमी होईल.
होईल ना.
दाताला कशी?
दाताला त्याला कोणी येत अजून.
कामाची गॅरंटी देत आहे?
कामाची अं, समधी गॅरंटी.
पडावं का आठवत?
बडावेत.
फोन नंबर सांगा.
फोन नंबर सांगा.
सांगा सांगा.
फोन नंबर सांग.
हा, एकोणऐंशी बहात्तर चौऱ्याहत्तर सत्याहत्तर एकवीस. खरेदी करायचं असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करा. काय किमती सांगितल्या मामा?
ही सांगितलं ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये जोडीची सांगितले.
जोडीच.
दाताला कशी ते?
दाताला साधा दे.
कोणत्या गावाहून आले?
मशावरून.
माशेवरून आले.
हो.
आपल्या तालुक्यात आहे. खरेदी करायचं असेल तर नंबर देतो, नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद पस्तीस चौतीस बेचाळीस.
दाताला कशी?
सहा ते सहा.
दोन्ही पण
दोन्ही पण.
खरेदी करायचं असेल तर मामांचा नंबर देतो, कॉन्टॅक्ट करून.